नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे Agricoss कृषी संवाद चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत कापूस आणि सोयाबीन अनुदानाबाबत, ज्याची घोषणा राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी केली आहे. आज राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार आहे, परंतु काही शेतकऱ्यांना हे अनुदान आज मिळणार नाही. चला तर मग पाहूया कोणते शेतकरी यामध्ये समाविष्ट आहेत. खरीप हंगाम 2023 मधील कापूस आणि सोयाबीन उत्पादक 65 लाख शेतकऱ्यांना 2500 कोटी रुपयांचे अनुदान आज वितरित केले जाणार आहे.
तीळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. पण 68 लाख शेतकऱ्यांच्याशी लिंक झालेल्यापैकी साधारण आपण 65 लाख शेतकऱ्यांना उद्या तुमच्या अकाउंटला डीबीटीला 2500 कोटी रुपयाचं वाटप झालेलं असेल, हे देखील मी आजच्या निमित्तानं जाहीर करतो.
राज्यातील जवळपास 96 लाख कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपैकी आधार लिंक असलेल्या 68 लाख शेतकऱ्यांना अनुदान मंजूर झाले आहे. डीबीटीद्वारे शेतकऱ्यांना पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. उर्वरित पात्र शेतकऱ्यांचे आज दिवसभरात पैसे आधारसोबत लिंक असलेल्या खात्यात जमा होतील. परंतु आजच्या अनुदान वितरणामध्ये ज्या शेतकऱ्यांचे आधार लिंक नाही, ज्यांनी KYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, सामूहिक क्षेत्र असलेले शेतकरी ज्यांनी संमतीपत्र आणि इतर कागदपत्रे जमा केले नसल्यास त्या शेतकऱ्यांना आज डीबीटीद्वारे पैसे आज डीबीटीद्वारे अनुदान वाटप न झालेल्या सर्व शेतकऱ्यांना लवकरच पुढील टप्प्यात अनुदानाचे वाटप करण्यात येईल, अशी माहिती कृषी मंत्र्यांकडून. शेतकरी बंधूंनो, कापूस सोयाबीन अनुदानाच्या वाटपाबाबत काही समस्या असल्यास कृपया कमेंटमध्ये कळवा. आमची टीम त्या समस्यावर उपाययोजना सांगेल. नवीन माहिती आणि अपडेट्ससाठी Agricoss कृषी संवाद चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिसादांची आम्हाला नक्कीच अपेक्षा आहे. धन्यवाद.